खूपच ताण लागून आहे आता भयानक. मित्रांनो आता येता बा सुमित्रा. आता आता हे आहोत त्या बांधावर नेऊन ठेवून देतो. तुम्ही ताण लागली होती, वेळ काऊन लागला. जेवतो आता मित्रांनो. खावत आहे. नमस्कार भावा बहिणींनो, रानात चाललो आऊत हाणण्यासाठी. वखर धरात आहे आपल्याला वावरामध्ये. तर चाललो आता. सकाळी सकाळी मस्त शिरण आहे. शिरण म्हणजे आपलं हे सूर्य काही उगवलाच नाही, ढगाळी वातावरण आहे. पाहून घ्या तिकडं, सूर्य उगवलाच नाही, ढगाच्या आड आहे सूर्य. चाललो आता मस्त निसर्गरम्य वातावरण आहे. पाहून घ्या सभोवताली. आता उन्हाळा असल्यामुळे तुम्हाला तेवढे काही जाणवत नसल निसर्गरम्य वातावरण, पण आहे. आता एका वावरातून चाललो आता मी. बस आता लागलं आहे आपला वावर. हे आपल्या काकाचा आता वावर लागते. आता जातो आता अशा प्रकारे आता वावरामध्ये. तर हाय वखर ठेवून धरतो आता. पोचलो आता भावा बहिणींनो. थांबा आता हे आता आऊत आपलं हे येत आहे आपलं आऊत. धरतो आता, हाकलतो मस्तपैकी आता बारा एक वाजेपर्यंत दुपारी. संध्याकाळी मग पुन्हा तीन वाजता पुन्हा या वावरामध्ये यायचं आहे. हे का वावरवाल्यानं आमचं खोळच पेटवून टाकलं, बांध जाळला आमचा. बघा तिकडं आमचं दिसतं बा धूर तिकडं, हे बुटाच्या सुमारी आमचं खोळच पेटवून टाकलं. काल संध्याकाळपासून मस्त पेटताय खोळ, पाणी नाही टाकाले. एवढं चांगलं खोळ होतं. कसं आहे आमचे दहा पंधरा दिवस धकले असते, पेटवून टाकलं खोळ. हाकलतो आता मित्रांनो आहोत सुमित्रा येईपर्यंत. मग सुमित्रा आली का शिदुरी आणते, शिदुरी मग खायची असते आपल्याला. हाकलतो आता मित्रांनो आहोत, झुपलं आहोत. हे बघा बघा मित्रांनो, हे एकतून तर पाच हे येथपर्यंत आणलं, येथून येथपर्यंत आणलं आता मित्रांनो. आता हे चालू आहे अशा प्रकारे आमचं आहोत. आता शिदुरी आणायची आहे. बापू आला, बापूने कॅमेरा पकडला. शिदुरी आणायची आहे सुमित्रा आणते शिदुरी. तोपर्यंत जेवढं होईल तेवढं हाणतो आहोत, हा हाकलतो, मग जेवतो शिदुरी आल्यावर. आता मित्रांनो लई झालं वाय ना. आता हे बघा, हे वायता वायता हे रस्त्यावर म्हणजे आता इथून आऊत व्हायचं आहे. आता हे आलं ढीग, आता या ढीग तिकडे सरकवतो आता. याच्यामुळे सापमाप काही राहू शकते. आता जपून आता काम करावं लागते. हा ढीग तिकडं तिकडं धकवल्याशिवाय आऊत नाही हाणतायत. आणि भूकसुद्धा लागू नये, ताने लागू नये. सुमित्रा कधी येते का वाट पाहत बसलो आता, कवा येते का आता. आता ह्या ढीग धकवतो, मग आऊत वाले मोकळं होऊन जाते, आऊत चांगलं निघून जाते.
आता कवा येते का आता सुमित्रा? खूपच ताण लागून आहे आता भयानक. आता वाट पाहत बसलो आता. आता कामाधामाची बाहेर आहे ते वेळ लागते आता कामधामं करून याले. आता कसतरी आता हानाचं तोपर्यंत आहोत. आली शिदुरी का पाणी प्यायचं जेवायचं. आता कसं आहे, जास्त तहान मोडली आपली, जास्त वेळा तहान राहिली, भूक राहिली तर जेवशाही वाटत नाही, पाणी प्यावशाही वाटत नाही, असं राहते. आता पण आता उपाय नाही. आता कसतरी आता चार घास मारत जा लागते. आता हे बघा, हे खोळ आमचं पेटत आहे. तर तिकडल्या मालकानं बांध पेटवून टाकलं आणि आमचं खोळ पेटवून टाकलं. बघा आता कालपासून तर तेवढं मोठं खोळ वाया गेलं. कसे आमचे पंधरा सोळा दिवस धकाचे पुढं स्वयंपाक व्हायचा. आता नोकरीत तेरा महिना गॅस घ्यायला कुठं हे आहे. आता उपाय नाही. आता का कोणाला म्हणा, आता जाऊ दे आता. मित्रांनो आता येता पा सुमित्रा आता शिदोरी घेऊन पाणी घेऊन. आता हे आहोत मोह येत आहे. आता हे आहोत त्या बांधावर नेऊन ठेवून देतो. मग जातो जेवाले निंबाच्या झाडाबुडी, थंडगार सावली आहे मस्त तिथं जातो मग आता तिथं. मित्रांनो निंबाच्या झाडाखाली ठेवले खरं म्हणलं, येतच ठेवलं आता सुमित्रानं. हे बघा चाललो आता मी जेवण करण्यासाठी. आता कोण बघ वेळ लावला तुम्ही, ताण लागली होती, वेळ काऊन लागला कुठं बा?
तिथं होतं पाणी बाटल्यामध्ये त्या फणात
मला का माहीत फणामध्ये पाणी होतं तर ताण लागून गेली.
तुमच्याने नेऊन टाकले, झाड झुड केली त्याच्यातली.
आता आलो मित्रांनो जेवण करण्यासाठी.
हातभरच आहे
भूक लागून गेलती, ताण लागून गेलती.
त्याच्यात, हातभरच आहे
हा
याच्या टरबूजाच्या हातभरच आहे पोरं.
हा असं का आपलं सांगायला लागते मग त्याला, आपल्याला सांगायला लागते भरून खात.
गोटल्याची म्हणे चाली.
काय मग लवकर बाबू जेवत नाही तू? जेवण ना बापू, जेवण जेवायला बापू. हा थोडं जेवण बाबा, का होते बकरे तिकडं आहे, जाईन ना बकरे राहते. बसतो आता मी बस ना, हात धुवाले हे जेवतो आता मित्रांनो. का आलं खेळ खावत आहे
हे गोंधळ जास्त
का ते जास्त बोट उन्हाळ्या दिवस आहे, कालच जीव मळमळ तरी सकाळी जास्त काय पाणी पाहिजे मध्ये ते पाणी पितो आता.
पाणी केल्यावर जेवण करा ना.
मग प्राण लागून आता हे लागून आहे म्हणलं.
पहिले जेवायला लागते, नाही तर जेवण नाही होत. पक्क पाणी पिण्याचं हो का,
हम्म.
जेवण नाही होत म्हणून पितो आता पाणी. ये बापू, ये ना जेवाले. खाली झाडावर काय चढताय?
हे
हा झाडावर खाली चढताय पळशील ना. हा येत नाही ते. ये म्हणलं तर लाडू खाली ये म्हणलं तर मी लाडू खात नाही. <laughs> मी तुमच्या घरी राहते का म्हणलं नाही. कोंबडं खाय म्हणलं, कोंबड्याची भाजी आणली ये म्हणलं तर आणि कोंबड्याची भाजी खात नाही भाई. <laughs> हे वरण आहे ना, साधं साधं वरण आहे मित्रांनो.
हो.
हे साधं वरण. पुन्हा का आणलं?
भात,
हे
चटणी, कांद्याची.
भात चटणी. त्या दिवशी मध्ये माहितच नव्हतं, चटणी बुडामध्ये होती. एक जेवण केलं, लाईव्ह व्हिडिओ दाखव दाखवला तर चटणी बुडामध्येच राहिली.
हे घे.
का काहीच नाही राहत बुडामध्ये. तुम्ही जेवत नाही जेवण तू. चला मित्रांनो, आता हे हे तू जेवण करतो आता भावा बहिणींनो. का हो, हे काय चटणी वाला हे कांद्याची वाटते.
कांद्याची
हे आलू आलूची भाजी आहे का?
कांद्याची आलूची मिक्सिंग आहे. हम्म.
बाजारातून आणले आलू आणि कांदे, भावाजवळ बनवले. करताय वरण
हो, आता
गरम आहे. चालू आहे का मस्त पैकी आमचं जेवण आता. जेवण तू हम्म.
जेव.
आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.